शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अक्षय काळे स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनल भूमिपुत्र अक्षयमध्ये. तर मित्रांनो, लवकरच रब्बी हंगामाला सुरुवात होणार आहे आणि रब्बी हंगामामध्ये जे मुख्य पीक घेतले जाते ते म्हणजे हरभरा. आणि मित्रांनो, हरभरा पीक घेत असताना आपण कोणता वाण निवडावा, कोणते जास्त उत्पन्न देणारे वाण आहेत, हलक्या जमिनीसाठी कोणता वाण निवडला पाहिजे, भारी जमिनीसाठी कोणता वाण निवडला पाहिजे, याचीच संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला जो वाण आपण बघणार आहोत तो म्हणजे jaki 9218 हा वाण. मित्रांनो, शेतकऱ्यांमध्ये प्रचलित असा हा वाण आहे. याची वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर कोरडवाहू जमिनीमध्ये 6 ते 7 क्विंटल प्रति एकर उत्पन्न आपल्याला jaki 9218मधून भेटते आणि बागायती जर जमीन असेल तर याचे 12 ते 14 क्विंटल प्रति एकरी आपल्याला उत्पन्न या वाणातून भेटू शकते. तर शेतकरी मित्रांनो, 112 ते 120 दिवसात येणारा हा वाण आहे आणि तुम्ही बागायती आणि कोरडवाहू दोन्हीमध्ये हे वाण या ठिकाणी घेऊ शकता. जबरदस्त उत्पन्न देणारे हे वाण आहे. तसेच मित्रांनो, मर रोगास प्रतिकारक्षम असलेला हा वाण आहे. यंदाच्या रब्बी हंगामात तुम्ही याची निवड करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो म्हणजे दिग्विजय हा वाण. मित्रांनो, याची वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर मर रोग प्रतिकारक्षम असा हा वाण आहे. तसेच अधिक उत्पादन क्षमता देणारा हा वाण आहे. याचे आपण एकरी उत्पन्न जर पाहिले तर बागायती जमिनीमध्ये आपण याचे 10 ते 12 क्विंटल उत्पन्न हा वाण आपल्याला देतो. जिरायत जमीन असेल, कोरडवाहू जमीन असेल तर 6 ते 7 क्विंटल प्रति एकर उत्पन्न हा वाण देतो आणि उशिरा जरी पेरणी केली तरी हा वाण 11 ते 12 क्विंटलपर्यंत उत्पन्न देऊ शकतो. हा वाण साधारण 90 ते 95 दिवसात येणारा वाण आहे. या वाणाची देखील निवड करू शकता. त्यानंतर मित्रांनो, तिसरा जो वाण आहे तो म्हणजे विजय हा वाण. याची वैशिष्ट्ये जर आपण पाहिली तर हा वाण जर तुमची जमीन जिरायत असेल तर 7 क्विंटल प्रति एकरपर्यंत हा आवरेज देतो आणि जर तुमची जमीन बागायत असेल तर 12 ते 13 क्विंटल प्रति एकर उत्पन्न या वाणातून आपल्याला भेटते. 105 ते 110 दिवसात येणारा हा वाण आहे. मर रोगास प्रतिकारक्षम असा हा वाण आहे. उशिरा जरी पेरायचे झाल्यास तर योग्य असा हा वाण आहे आणि जिरायत आणि बागायत दोन्ही जमिनीमध्ये याची निवड आपण करू शकतो, याची लागवड आपण करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, चौथा जो वाण आहे तो म्हणजे विशाल हा वाण. याचे बागायती जमिनीमध्ये उत्पन्न जर आपण पाहिले तर 13 ते 15 क्विंटल प्रति एकर याचे उत्पन्न हा वाण देतो आणि जर कोरडवाहू जमीन असेल जर कोरडवाहूमध्ये जर घ्यायचा असेल तर 7 क्विंटलपर्यंत हा उत्पन्न देणारा हा वाण आहे. मर रोगास प्रतिकारक्षम असा हा वाण आहे. याचे दाणे हे पिवळ्या रंगाचे व टपोरे दाणे आपल्याला पाहायला मिळतात. याच्या 100 दाण्यांचे वजन जर आपण केले तर साधारण 28 ते 30 ग्रॅम याचे वजन भरते आणि बाजारात सर्वात जास्त मागणी असलेला हा वाण आहे. या हंगामामध्ये तुम्ही या वाणाची निवड करू शकता. जबरदस्त असा हा वाण आहे. त्यानंतर मित्रांनो, पाचवा जो वाण आहे तो म्हणजे सुपर जॅकी म्हणजेच AKG 1402 हा वाण. उत्पन्न जर आपण पाहिले तर आपण बागायती जमिनीमध्ये याचे 10 ते 12 क्विंटल प्रति एकर आपण याचे उत्पन्न घेऊ शकतो आणि 90 ते 95 दिवसात येणारा हा वाण आहे आणि विशेष म्हणजे एकाच वेळी काढण्यासाठी येणारा हा वाण आहे. याचे दाणे हे जाड येतात. मररोगास प्रतिकारक्षम असा हा वाण आहे. याची पेरणी तुम्ही या रब्बी हंगामात करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही या 5 वाणांपैकी कोणत्याही वाणाची निवड करू शकता. तुम्ही यंदा कोणता वाण निवडणार आहे नक्की कमेंट करून सांगा किंवा या व्यतिरिक्त जर तुम्ही कोणता वाण निवडला असेल ते देखील आम्हाला खाली कमेंट बॉक्समध्ये करून सांगा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा शेतीविषयक माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.